हरी आज आपण omkar कसा म्हणायचा, ओंकाराचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
हरिओम.
omkar हा सृष्टीचा आद्य बीजमंत्र आहे. जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा सृष्टीतून पहिला ध्वनी ओंकारच उमटला, म्हणून ओंकाराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. omkar हा ध्वनी अ, उ हे दोन स्वर आणि म हे व्यंजन तसेच अनुस्वाराची अर्धमात्रा ह्यापासून बनलेला आहे. ओंकाराचे अनन्यसाधारण. आता ओंकाराचे फायदे. ओंकारामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास होतो. मेंदूच्या पेशी जास्त सक्रिय होतात, त्यामुळे विसरभोळेपणा, अल्झायमर यासारख्या आजारावर मात करता येते. मनाची एकाग्रता साधता येते. मानसिक संतुलन चांगलं राहतं. त्याच पद्धतीनं आपल्या थायरॉइड ग्रंथीवर खूप चांगला इफेक्ट होऊन थायरॉइड ग्रंथीचं कार्य चांगल्या पद्धतीनं पार पडतं.
तर असा हा सर्व गुण संपन्न omkar कसा म्हणायचा? तर omkar म्हणताना आपण शांत ठिकाणी बसायचं आहे. पद्मासन घातलं तर योग्य, नाहीतर जे आसनात आपल्याला सुखकर्ता वाटेल असं कोणतंही आसन घ्या. पाठीचा कणा ताट, मान सरळ, नजर समोर, डोळे अलगद मिटून घ्या. सुरुवातीला मी तुम्हाला omkar कसा म्हणायचा एक म्हणून दाखवतो. तर असा हा omkar तुम्हाला जर शिकायचा असेल तर खाली तुम्हाला लिंक दिलेली आहे. आमचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर ओपन करून पूर्ण व्हिडिओ पहा आणि आमचा Yog Vidya Dham Ishwarpur या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. हरिओम.
हरिओम.